तर काय म्हणता कारंजाची पब्लिक? म्हणजे तुम्ही ओळखती असाल किंवा नसानी ओळखन, तरी पण मी माया परिचय सांगतो. मी आहो राम शहाकर, माया प्रॉपर गाव आहे कारंजा लाड. दोन ते तीन वर्षापासून मी reels vlog बनवत आहो. त्या सपोर्टमुळे आज माझे इंस्टाग्रामवर दहा ते पंधरा हजार फॉलोअर्स आहे. पण मला हे समजत नाही, मी कारंजाचा राहून मला कारंजाची पब्लिक फॉलो नाही करत, सपोर्ट नाही करत. कारंजीकरांना तुम्हाला काय वाटत नाही का, बाबा कारंजातला एखादा पोरगा तरी फेमस पाहिजे? पब्लिक थोडा सपोर्ट करा, म्हणजे कसं आपल्याला बरं वाटते. एक साईडने तुमचं बी बरोबर आहे कारंजावाल्यांनो, कारण की मी कारंजामध्ये रील्स बनवत नाही, व्लॉग बनवत नाही, तर तुम्ही फॉलो कसं करसान? माझी रील्स तुमच्यापर्यंत येईन कशा काय? दोन वर्षापासून मी रील्स आणि ब्लॉग बनवतो, ही ओळख आणि मी फेमस झालो यवतमाळमध्ये. यवतमाळले दोन वर्ष ITI मध्ये होतो. ITI मध्येच रील्स काढू काढू मी फेमस झालो. महाराष्ट्रामध्ये असा कोणताच ITI नसन जिथं रामाचं नाव नसन. सगळ्या ITI मध्ये आणि सगळ्या ITIच्या पोट्ट्यांना फक्त एकच नाव माहित आहे, ते नाव म्हणजे रामा ITI वाला. ITI होऊन मला दीड ते दोन वर्ष झाले, पण ITI जसंच झाला तसे दोन हप्त्यात मी पुण्याला शिफ्ट झालो जॉब करायसाठी. आता पुण्यामध्ये राहून पुण्याची बी पब्लिक आपल्याला सपोर्ट करते, पण आपली कारंजामध्ये ओळख केव्हा निर्माण होईल काय माहिती, देवच जाणे. आता ओळख निर्माण करायसाठी मला कारंजामध्ये व्हिडिओ बनवावा लागेल, कारंजामध्ये ब्लॉग बनवावा लागेल. कारंजात व्हिडिओ बनवायला काही हरकत नाही. विदर्भात इंडस्ट्रियल एरियाच नाही आहे तर कुठे जॉब करू मी बसून आणि व्हिडिओ आणि ब्लॉग काढून काही आपलं घर काही चालणार नाही आहे, म्हणून मला पुण्यामध्ये जॉब करायसाठी जावं लागलं. दिवाळीच्या पाच सहा दिवसाच्या सुट्ट्या होत्या म्हणून आलतो घरी. आल्या आल्यास मी पडलो बिमार. मित्राला फोन केला, म्हटलं भाई मला घ्यायला ये, म्हटलं आपल्याला जायचं आहे म्हटलं कांच्या हॉस्पिटलमध्ये. मग आला मित्र घ्यायले, बस म्हणे गाडीवर आपण जाऊ म्हणे कांच्या हॉस्पिटलमध्ये. घराबाहेर गाडी काढत नाही तर लगेच पाऊस लागला. मित्राला म्हटलं थोडा हळूहळू चालव म्हटलं गाडी, आपल्याला थोडासा कारंजातले सूट घ्यायच्यात म्हटलं, आपल्याला कारंजात फेमस व्हायचं आहे म्हटलं. असा बी एक हप्त्यासाठी आलो तर थोडाफार फेमस होऊन जाईल म्हटलं, चार पाच जण तरी फॉलो करतील म्हटलं आपल्याला. पण काही म्हणा तुम्ही, पण आपल्या गावाला आलं म्हणजे डायरेक्ट ढगात. मग आलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये होती लय गर्दी. गर्दी कशी काय नाही राहीन, कांत हॉस्पिटल आहे ना. एक दोन घंट्यानंतर माझा नंबर लागला, चेकअप केलं, लगेच निघालो मी माझ्या घराकडं. मग का म्हणता कारंजेकरांनो, विचार आहे का नाही सपोर्ट करायचा?